जीवनसत्व ' अ म्हणजे व्हिटॅमिन ए च्या कमतरतेची कोणती लक्षणं असतात? व्हिटॅमिन ए हे डोळ्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे, हे तसंच ते त्वचेसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. जर व्हिटॅमिन ए कमी झालं तर त्वचा कोरडी पडते आणि त्वचेचे वेगवेगळे इन्फेक्शन्स, गजकर्ण, फंगल इन्फेक्शन्स वगैरे व्हायला सुरुवात होतात. तसंच डोळ्यांची दृष्टी म्हणजे नजर जी असते, व्हिजन, ती कमी व्हायला लागते, डोळे कोरडे पडायला लागतात आणि जास्त डोळे कोरडे पडू लागले तर त्यावर जखमा होण्याची भीती असते, ज्याला अल्सर असं म्हणतात. तसंच रात आंधळेपणा, संध्याकाळच्या वेळेला अंधार पडल्यावर त्या व्यक्तीला दिसत नाही. तसंच लहान मुलामध्ये वाढ कमी होते, इन्फेक्शन सगळ्यांच्या शरीरामध्ये वाढण्याची शक्यता असते जिथं व्हिटॅमिन ए कमी असतं. तसंच त्या व्यक्तीची जखम लवकर भरून येत नाही, व्यक्तीला थकवा जाणवतो आणि स्त्रियांच्यामध्ये वंध्यत्व येण्याची पण काही कारणं होतात. हे व्हिटॅमिन ए मिळण्याकरता गाजर, पपई आणि हिरव्या पालेभाज्या नियमित जेवणामध्ये घेतल्या पाहिजेत.